बाळासाहेबांच्या प्रकृतीची विचारणा करण्यासाठी मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज पुन्हा मातोश्रीवर. ऊसदर आंदोलन आणखी तीव्र होणार. शेतकऱ्यांच्या तिन्ही संघटना ऊसदरासाठी एकत्र लढणार. स्वाभिमानी संघटनेचे नेते सदाभाऊ खोत यांनी जामीन स्वीकारला. येरवडा तुरुंगातून सुटका. एसटी सुरू करण्याचे परिवहन महामंडळाच्या अध्यक्षांचे आदेश. कोल्हापूर, सोलापूर, सांगलीत एसटी पूर्ववत, तर पंढरपुरात एसटीची तोडफोड. पाडव्याच्या मुहूर्तावर कोल्हापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गुळाला 5100 रुपयांचा दर. आता batmya विस्ताराने. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज पुन्हा एकदा मातोश्रीवर दाखल झालेत. बाळासाहेबांच्या तब्येतीची विचारणा करण्यासाठी राज मातोश्रीवर पोहोचलेत. मागील काही दिवसांपासून बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रकृतीमध्ये चढ उतार होत आहेत. याच पार्श्वभूमीवर राज ठाकरे मातोश्रीवर दाखल झालेत. ऊसदर आंदोलन आणखी तीव्र होण्याची चिन्ह आहेत. ऊसदरासाठी शेतकऱ्यांच्या तिन्ही संघटना एकत्र लढणार असल्याचं कळतंय. राजू शेट्टी, रघुनाथदादा पाटील आणि शरद जोशी यांचं उसाला 3000 रुपये दर देणं तसंच सी रंगराजन समितीच्या शिफारसी लागू करणं यावर एकमत झाल्याचं समजतंय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते सदाभाऊ खोत यांची येरवडा तुरुंगातून सुटका झाली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या नेत्यांची आज चर्चा झाली. त्यानुसार सदाभाऊ खोत यांनी शेतकऱ्यांसाठी जामीन स्वीकारून तुरुंगातून बाहेर पडणं आणि इतरांनी तुरुंगात राहावं अशी रणनीती ठरवण्यात आली आहे. पण राजू शेट्टींच्या जामिनावर मात्र सस्पेन्स कायम आहे. नुकसान झालं तरी बेहत्तर, पण प्रवाशांची गैरसोय नको असं सांगत एसटी सेवा सुरू करण्याचे आदेश परिवहन महामंडळाचे अध्यक्ष जीवन गोरे यांनी दिलेत. प्रवाशांचे आणखी हाल होऊ नये यासाठी तातडीने एसटी सेवा पूर्ववत करण्यात आली आहे. त्यामुळे पुणे, सांगली, कोल्हापूर, सोलापुरातील बहुतांश ठिकाणी एसटी सेवा सुरू झाली आहे. दुसरीकडे एसटीने सेवा सुरू करताच आज आंदोलकांनी पंढरपुरात 2 बसेस फोडल्यात. त्यामुळे पंढरपुरातील एसटी वाहतूक बंद करण्यात आली आहे. कोल्हापुरात आंदोलकांनी पोलिसांच्या गाडीला लक्ष्य केलं. करवीर तालुक्यातील दिंडनेर्लीजवळ रास्तारोको करणाऱ्या स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांची जीप पेटवून दिली आहे. कोल्हापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गुळाला 5100 रुपयांचा दर मिळालाय. पाडव्याच्या मुहूर्तावर गुळाला दरवर्षी चांगला दर मिळतो. यावर्षी देखील ही स्थिती कायम आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात ऊसदराचं आंदोलन सुरू असताना ऊसापासून तयार होणाऱ्या गुळाला मात्र चांगला दर मिळालाय.